करण्यासाठी मी आमंत्रित करते अनुपमा पाटील यांना. डॉक्टर सौ अनुपमा पाटील या शक्ती फाउंडेशनच्या माजी अध्यक्ष आहेत. कविता, अलग, छोटे लेख लिहिण्याची त्यांना आवड आहे. अनेक साहित्यिक व्हॉट्सअप ग्रुपवर, वर्तमानपत्रात, पुस्तकांमध्ये त्यांच्या कविता प्रसिद्ध झालेल्या आहेत. अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत आणि त्यांचा कविता संग्रह प्रसिद्धीच्या वाटेवर आहे. तर मी सादरीकरणासाठी अनुपमाताईंना आमंत्रित करते.
धन्यवाद नंदाताई. मी अनुपमा पाटील. माझ्या कवितेचे नाव आहे भारताचे संविधान. स्वतंत्र भारताचे संविधान आहे जगात सर्वात महान. स्वतंत्र भारताचे संविधान आहे जगात सर्वात महान. समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, न्याय प्रत्येकाला एक समान. समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, न्याय प्रत्येकाला एक समान. बालमजुरी बालकांची बंद, वैचारिक स्वातंत्र्य लाभले. शिक्षणाची उघडली कवाडे, स्त्रियांनाही हक्क मिळाले. बालमजुरी बालकांची बंद, वैचारिक स्वातंत्र्य लाभले. शिक्षणाची उघडली कवाडे, स्त्रियांनाही हक्क मिळाले. गरीब दलित कष्टकरी वंचित, जन्मोजन्मीचे अज्ञान संपले. नोकरी व्यवसायात समानता, अठरा विश्व दारिद्र्य लोपले. अंधकारातून बाहेर भारत, प्रगती सर्व स्तरावर झाली. अंधकारातून बाहेर भारत, प्रगती सर्व स्तरावर झाली. खेळ, शिक्षण, उद्योग, विज्ञान जगात त्याची वाहवा झाली. खेळ, शिक्षण, उद्योग, विद विज्ञान जगात त्याची वाहवा झाली. बाबासाहेब होते कार्यतत्पर. बाबासाहेब होते कार्यतत्पर, दिला सर्वांना हक्क व मान. बाबासाहेब होते कार्यतत्पर, दिला सर्वांना हक्क व मान. सर्वोच्च किताब भारतरत्न देऊन देशानेही केला सन्मान, देशानेही केला सन्मान. धन्यवाद.